हे आपलं परतलेलं भरीत आणि हे कच्चं भरीत. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. भरताचं वांगं आणलं आहे बघा मी, मोठं आहे, त्याचं आपण भरीत करूया. हो, भरीत सगळ्यांनाच आवडतं. आपण ते गॅसवर भाजून घेऊ. त्याच्या आधी मी त्याला तेल लावून घेते. असं तेल लावून घ्यायचं आणि मध्ये दोन काप करायचे त्याचे, दाखवते तुम्हाला. असं तेल लावून गॅसवर भाजून घ्यायचं चांगलं. डायरेक्ट गॅसवर भाजायला घेतलं की ते जरा असं कलंडतं, म्हणून मग हा आपण पापड वगैरे भाजतो, भाकरी वगैरे शेकतो ना, फुलके फुलके वगैरे पण ह्याच्यावर शेकतो आपण. ती जाळी आहे त्याच्यावर आपण हे भरीत सॉरी वांगं भाजलं तर चांगलं भाजता येतं. हे बघा, मध्ये असे सुरीने काप अशासाठी केलेत की ते आतपर्यंत चांगलं भाजलं जातं. तर हे भाजून घेते बघा मी, असं गोल गोल फिरवून फिरवून भाजून घ्यायचं असं असं. वांगं भाजते एकीकडं, तोपर्यंत मी कांदा चिरून घेते. वांगं भाजत आले बघा, थोडंसं असं हाताने दाबून बघितलं की कळतं भाजलंय का. हे बघा, भाजलंय वांगं. आता हे जरा थोडंसं आपण गार होऊ देऊ, मग सालं काढायची त्याची. गार झालं वांगं, सोलून घेते मी आता. तेल लावल्याने काय होतं, वांगं भाजतं पण पटकन आणि सालं पण निघतात पटापट. हे बघा, अशी सालं काढून घेते मी. हे बघा, सालं काढून घेतली, देठ पण काढला. आता हे जरा मी स्मॅश करून घेते.
हातानं केलं तरी चालतं ते. असं पूर्ण स्मॅश करून घ्यायचं. मी तुम्हाला ह्या भरताचे दोन प्रकार दाखवणार आहे. दोन प्रकारचं भरीत कसं करायचं ते. असं वेगवेगळे दोन अर्धा अर्ध करते हे. आधी मी तुम्हाला परतलेलं भरीत दाखवते. ह्यात बघा अगदी दोन पाकळ्या लसणाच्या टाकते मी. मोहरी टाकली, जिरं टाकलं, थोडीशी कोथिंबीर टाकते. हे बघा, हे तिखट मीठ घालते, थोडंसं मीठ घातलं. आता हे भरीत घालते मी त्यात. हे बघा, हे असं मस्त आपण स्मॅशरने स्मॅश करून घेतले, त्यामुळे ते भरीत वांग छान मऊ झाले बारीक. हाताने कुस्करलं तरी चालतं. हे झालं परतलेलं भरीत. मी अजून एक प्रकार दाखवते तुम्हाला भरताचा. तुम्ही कसं करता कमेंट करून सांगा मला. हे झालं परतलेलं भरीत. हे बघा, आता हे जे अर्ध वांग ठेवलं होतं मी त्याचं कच्च्या मसाल्याचं भरीत करते. म्हणजे कच्चा कांदा कच्चं घालून सगळं. कांदा चिरून घेतलाय, कोथिंबीर आणि ही बघा ही माझ्या कुंडीतली कांद्याची पात काढली छान कोवळी कोवळी, दाखवते तुम्हाला.
ही पात बारीक चिरून घेते, अगदी बारीक. त्यात मी आता टाकते कोथिंबीर, कांदा, तिखट, थोडंसं अगदी चिमूटभर कच्चं जिरं, हे शेंगदाण्याचं कूट, मीठ घालते थोडं. हे असं कच्चं भरीत बघा करतो आम्ही. यात तेल घालायचं आणि तेल पण कच्चंच घालायचं. अशा भरताची पण चव अप्रतिम लागते. करून बघा, कच्चं आणि परतलेलं दोन प्रकार. हे बघा, हे असं कच्च्या कांद्याचं भरीत, दाण्याचं कूट, तिखट मीठ आणि कच्चं तेल सगळं कच्चं घालून हे असं भरीत करायचं. हे पण छान लागतं. तुम्ही कसं करता, क-, कशा प्रकारचं भरीत मला सांगा. ही कांद्याची पात मी वरनं घालणार आहे. कसं वाटलं कमेंट करून सांगा आपले दोन्ही प्रकारचं भरीत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.